नमस्कार मैत्रिणींनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ब्लाऊजवरून मापे घेऊन बाहीचं परफेक्ट कटिंग कसं करायचं असतं याची अगदी सोपी पद्धत सांगणार आहे. तर एका ताईची खूप म्हणजे खूप वेळा कमेंट आलेली होती की साडेतीन इंचाची बाही चं कटिंग अगदी सोप्या पद्धतीने कसं करायचं ते हे सांगा, म्हणून खास त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करत आहे. बघू शकता, तर इथे मी मापाचा ब्लाऊज घेतलेला आहे. तर इथे बघा बाहीची मापे कशी घ्यायची असतात, बाहीसाठी कोणती मापे लागतात इथे मी तुम्हाला स्क्रीनवरती देते पुढे. तर इथे बघा सर्वात अगोदर आपल्याला बाहीची उंची घ्यायची असते. तर इथे मी बाहीची उंची साडेतीन इंच घेतलेली आहे, बघू शकता या पद्धतीने शोल्डर पासून पुढे आपण व्यवस्थित मोजून घेतलेलं होतं. आणि इथे बघा दंडघेर या पद्धतीने मोजायचा आहे, जिथपर्यंत शिलाई मार्जिन संपलेला आहे तिथून, तर तो आलेला आहे साडेसहा इंच. तर इथे बघा आता दंडघेर मी लिहून घेते व्यवस्थित. दंडघेर आपला मोजून आलेला आहे साडेसहा इंच. तसेच आर्महोल कसा मोजायचा असतो हेही मी तुम्हाला पुढे परफेक्ट दाखवते. तर इथे शोल्डर पासून या पद्धतीने आपल्याला गोलाकार शेपमध्ये जसा आर्महोलचा शेप आहे तसा गोल गोल टेप फिरवत आपल्याला आर्महोल मोजायचा असतो बघा या पद्धतीने. तर इथे जिथे शिलाई मार्जिन संपतं तिथपर्यंत मी व्यवस्थित बघितलं तर इथे बघा आठ इंच परफेक्ट आपला आर्महोल येत आहे. आर्म आर्महोलचं मार्किंग मी इथे लिहून घेते. तर बाहीची घडी काढायची ही अगदी सोपी पद्धत आहे. जेवढा काही तुमचा आर्महोल येईल त्याच्यात तुम्हाला एक इंच प्लस करायचं असतं. तर बघा आठ इंच प्लस एक इंच आलं नऊ इंच, या पद्धतीने मी मार्किंग करून घेतलं. तर ही बाहीची घडी काढायची अगदी सोपी पद्धत आहे. नक्की या पद्धतीने एकदा बाही तुम्ही ट्राय करा मैत्रिणींनो, खूप सुंदर फिटिंग आणि फिनिशिंग येतं बाहीचं, कुठेही घोळ आणि चुन्या वगैरे येत नाहीत. तर आता हा ब्लाऊज मी साईडला ठेवून देते आणि हा पेपर पण मी दुसरा व्यवस्थित घेते पांढरा शुभ्र, म्हणजे तुम्हाला मार्किंग व्यवस्थित दिसेल. तर इथे बघा बाहीची घडी काढण्यासाठी पेपर या पद्धतीने फोल्ड करायचा आहे. अगदी परफेक्ट नऊ इंचावरती आपण पेपर फोल्ड करायचा आहे, बघू शकता या पद्धतीने. आठ इंच आपला आठ इंच आर्महोल आलेला होता आणि त्याच्यात एक इंच प्लस केलं तर आलं नऊ इंच, म्हणजे आपली परफेक्ट बाहीची घडी आपल्याला भेटलेली आहे. तर आता दुसरा पॉईंट म्हणजे पूर्ण उंचीमध्ये शिलाई मार्जिन किती घ्यायचं. तर आता आपण मोजून ब्लाऊजवरती घेतलेली होती बाहीची उंची आलेली होती साडेतीन इंच. तर अस्तरच्या बाहीसाठी तुम्हाला त्याच्यात एक इंच प्लस करायचं आहे. तर ही अस्तरची बाही मी तुम्हाला दाखवत आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यात एक इंच प्लस करून साडेचार इंचावरती मार्किंग करून घेतलं. साडेतीन इंच प्लस एक इंच आलं साडेचार इंच. या पद्धतीने आता मी उंचीची रेषा आहे ती आखून घेते.
तर इथे बघा आता कॅप हाईट आपल्याला किती टाकायची असते हे बऱ्याच मैत्रिणींना समजत नाही, तर त्यांच्यासाठी इथे एक सिक्रेट फॉर्म्युला सांगते. जेवढी आपण घडी घडी घेतलेली होती बाहीची, नऊ इंच घेतलेली होती, तर त्याच्यात अर्धा इंच प्लस करायचा आहे आणि असा तिरका टेप ठेवायचा आणि तिथे मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला कॅप हाईटचा पॉईंट बरोबर भेटून जातो, बघू शकता. तर ही खूप सोपी ट्रिक्स आहे कॅप हाईटचं मार्किंग करायची मैत्रिणींनो. तर असं वरून खालीपर्यंत मोजलं तर आपल्याला अडीच इंचावरती कॅप हाईट आहे ती मिळून गेलेली आहे, बघू शकता. तर इथे आर्म होल आपण मोजलेला होता तो किती आलेला होता आठ इंच. तर असा तिरका टेप ठेवून आपण कॅप हाईटच्या बरोबर पुढे आठ इंचावरती मार्किंग करायचं या पद्धतीने, किंवा मग तुम्ही कॅप हाईट पासून पुढे दीड इंचावरती या पद्धतीने सर्व साईजसाठी मार्किंग करू शकता, बरोबर परफेक्टच येतं, बघू शकता माप. तर इथे बघा आता बंद बाजूकडे एक इंचावरती पुढच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी मार्किंग करायचं आणि दोन इंचावरती पाठीमागच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी मार्किंग करायचं. तर हा दोन इंचाचा पॉईंट आणि इथला दीड इंचाचा पॉईंट जोडत आपण अगोदर पाठीमागच्या मुंड्याचा शेप आहे तो देऊन घेऊया. बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी सोपी पद्धत आहे. इथे बघा पाठीमागच्या मुंड्याचा आकार आहे तो मी देऊन घेतला आणि आता दीड इंचाच्या पॉईंट पासून अडीच इंचावरती एक मार्किंग करायचं आहे वरच्या साईडला आणि त्या अडीच इंचाच्या पॉईंट पासून खाली एक इंचावरती आपल्याला पुढच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी मार्किंग करायचं असतं. म्हणजे दोन्हीतला गॅप आहे तो एक इंचाचा बरोबर यायला हवा. तर आता हा एक इंचाचा पॉईंट, इथला एक इंचाचा पॉईंट आणि दीड इंचाचा पॉईंट जोडत आपण पुढच्या मुंड्याचा शेप आहे तो सुंदर असा खोलगट देऊन घ्यायचा आहे, बघू शकता. तर या पद्धतीने जर आकार तुम्हाला परफेक्ट जमला तर तुमच्या बाहीला कुठेही घोळ आणि चुन्या वगैरे येणार नाहीत मैत्रिणींनो. तर बाहीचा आकार द्यायची ही पद्धत अगदी सोपी आहे. तर बघू शकता या पद्धतीने मी बाहीचा आकार आहे तो देऊन घेतलेला आहे मुंड्याचा. आणि आता इथे बघा दंडघेराचं मार्किंग करून घेऊया. तर दंडघेर आहे साडेसहा इंच, या पद्धतीने मार्किंग केलं आणि त्याच्या पुढे तुम्ही दीड इंच दोन इंच शिलाई मार्जिन तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आणि आता शिलाई मार्जिनची रेषा आहे ती मी इथे आखून घेते. तर बघा इथे परफेक्ट आपलं साडेतीन इंचाच्या बाहीचं कटिंग मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला काही समजलं नसेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारत चला. तर आता याचं आपण कटिंग करून घेऊया. तर दोन्ही पेपर सोबत पकडून अगोदर आपण पाठीमागचा मुंडा आहे तो कट करायचा आहे. तर एका ताईची कमेंट आलेली होती की नऊ इंचाच्या बाहीचं पण कटिंग करून दाखवा, तर त्यांच्यासाठी मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच व्हिडिओ बनवणार आहे मैत्रिणींनो. तुम्हाला अजून कोणतं कटिंग हवं असेल ते कमेंटमध्ये नक्की मला मा व्यवस्थित मापे पाठवत चला, मी डेली त्याच्यावरती व्हिडिओ बनवत असते. तर इथे बघा पुढच्या मुंड्याचा आकार बघू शकता, असा खोलगट देऊन घ्यायचा आहे आणि शेप पण बघू शकता तुम्ही किती सुंदर आलेला आहे बाहीचा. तर आता हा पाठीमागचा मुंडा आहे त्याचा आकार मी थोडासा डार्क करून घेते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. या पद्धतीने आपली बाही आहे ती परफेक्ट मी तुम्हाला कटिंग करून दाखवलेली आहे.
बघू शकता या पद्धतीने दोन्हीतला गॅप आहे तो एक इंचाचा परफेक्ट यायला हवा. तर आता ही कटिंग केलेली बाही मी तुम्हाला ब्लाऊजवरती लगेचच चेक पण करून दाखवणार आहे, बाही आपली कुठे कमी पडत नाही ना. तर हा मापाचा ब्लाऊज जो आपण घेतलेला होता त्याच्यावरतीच आता मी तुम्हाला ही बाही चेक करून दाखवते लगेचच. हा मापाचा ब्लाऊज आपण घेतलेला होता बघू शकता. तर बाहीला मध्यावरती अगोदर एक पॉइंट देऊन घ्यायचा आहे. बघू शकता या पद्धतीने मध्यावरती एक पॉइंट दिला आणि बाहीवरती अर्धा इंच थोडीशी एक्स्ट्रा सोडायची आहे आपल्याला शिलाई मार्जिनमध्ये जेवढं जातं शोल्डरमध्ये, आणि नंतर मग बाही गोल गोल फिरवत आपल्याला चेक करायची आहे. तर बघा हा इथला शिलाई मार्जिनच्या इथला काकीतला पॉइंट आणि इथला आतली रेषा आहे बाहीची ती बरोबर परफेक्ट जुळायला हवी, म्हणजे आपले दोन्ही काकीतले पॉइंट आहेत ते समोरासमोर येतात आणि राहिलेलं आहे ते आपलं शिलाई मार्जिन आहे बघू शकता. तर एकदम परफेक्ट आपली इथे बाही मी तुम्हाला कटिंग करून दाखवलेली आहे आणि ही बाही चेक पण करून बघितली, आपली बाही कुठे कमी तर पडत नाही ना. अशाच अगदी सोप्या पद्धतीने नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे ते ऑलवर सेट करा, म्हणजे ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ टाकेल त्याची सूचना तुम्हाला सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येणार आहे. तर बाही स्टिच झाल्यानंतर या पद्धतीने दिसणार आहे, बघू शकता एकदम परफेक्ट बसते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला न विसरता एक लाईक करा. धन्यवाद.